ना। माझे नाव कुमार दिवेश कमलाकर चव्हाण मी इथेच राहणार आहे हुमरट मध्ये राहतो मी आज तुमच्या समोर सोलो वादन माझा एक छोटासा कार्यक्रम आहे तो तुमच्या समोर सादर करतो कोणतेही काम करण्याआधी गणेशाचे नाव नामस्मरण केले जाते त्यासाठी मी इथे एक सादर करतोय तो गणेश परण ತಿ ತಿ ನಾಗೆ ತಿ ತಿಟ ಕಥಿ ಘನ ಲಂಬೋ ದರ ವಿಘ್ನೇಶ್ವರ ದೀಂತ ನಾನ ಧಾ ತ್ರಿ ಕತ್ತ ದಿಕಿಟ ಕಿಟಕ ಗದಿ ಘನ ಧಾಧಾ ಧಾ ಕತ್ತ ದಿಕಿಟ ಕಿಟಕ ಗದಿ ಧಾ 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 ಕತ್ತ ದಿಕಿಟ ಕಿಟಕ ಗಧಿ ಘನ ಧಾ ಧಾಧಾ ¡Gracias! मी एक आता शिवछत्रपती परम सादर करतोय माझे गुरुवर्य श्री महेश सावंत यांचा एक शिवछत्रपती परण आहे तो सादर करण्याचा प्रयत्न करतोय दान तिकीट दान तिकीट जय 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 छत्रपती राजेश्वर महा धन्यवाद आणि एक पर्यंत तुमच्या समोर सादर करण्याचा प्रयत्न प्रयत्न करतोय तो आहे म्हणजे शिवशंकर पर्यंत

தகன தாத்தா தகன தாத்தா தகன தாத்தா தகன தாத்தா தகன தாத்தா தகன தாத்தா தாம்பம் தங்க தங்க हॅलो आत्ताच्या वादनासाठी वाचनासाठी नितीन बागवेकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे धन्यवाद आमच्या गावची उमरटची माता आई श्री पावना देवी हिच्यावर एक मी मी स्वतः एक प्र परन तयार केलेला आहे तो छोटासा आहे पण तो ऐका तुम्ही तुम्हाला जर चांगले वाटले तर टाळ्यांचा गजर सुन करा सादर करण्याचा प्रयत्न करतोय जय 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 पावनादेवी माते की जय धा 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 धा